नमस्कार, कसे आहेत सगळे? तुमचं अनोळखी नातं या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. तर बघा, व्हिडिओ बनवायचं कारण असं होतं की आज आमचे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. मी 500 सबस्क्रायबर झाल्यापासूनच म्हणजे सांगायला सुरुवात केली होती की पोस्ट टाकायला चालू केली होती. कारण माझे पहिलं पण चॅनल होतं ना गौरी काळे वारशी, त्या चॅनलचे माझे 9000, 9500 सबस्क्रायबर पूर्ण झाले होते. पण ते चॅनल काय नाही का म्हणजे हे होईना गेलं तर म्हणून ते मी डिलीट मारून टाकलं. डिलीट म्हणजे आहे ते चॅनल, फक्त व्हिडिओ टाकत नाही मी. मग पुन्हा हे चॅनल खोललं मी, तर ह्या चॅनलवर माझे, तरी पण मला ह्या चॅनलवर सुद्धा सगळ्यांना माझे व्हिडिओ आवडतात, माहिती आहे का? त्याच्यामुळं अजून माझे फक्त मी 2 आठवड्यामध्ये जे चॅनल चालू केलं होतं ना, त्या 2 आठवड्याच्या चॅनलमध्ये माझे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तर मला खूप आनंद वाटत आहे की तुम्ही माझ्या चॅनलला म्हणजे नाही का सपोर्ट करताय, व्हिडिओला माझे बघताय, व्हिडिओ लाईक करताय. असंच प्रेम राहू द्या, असंच सपोर्ट राहू द्या तुमचा, तुमचा आशीर्वाद राहू द्या. माझं दुसरं काही म्हणणं नाही आहे. आणि व्हिडिओ बघत जावा आमचे. कसं आहे माहिती आहे का, मी आता आता चालू केलेलं आहे तर मोठे व्हिडिओ टाकायला ह्याच्यावर यूट्यूबवर ब्लॉग टाकते, कारण मी नुसते शॉर्ट व्हिडिओ टाकत होते, पण आता आता चालू केलेले आहेत टाकायला, की जेणेकरून पुढं नाही का त्याची पण पुढं काहीतरी वाटचाल होईल म्हणून. आणि बघत जावा, ते पण मोठे व्हिडिओ बघत जावा, कमेंटमध्ये सांगत जावा. आणि मुळात मला बोलायला येत नाही जास्त आणि लाज वाटते मला हे यूट्यूबवर बोलायची वगैरे. मी अजून बी घरातले माझे फॅमिलीसोबतचे एक पण व्हिडिओ टाकलेला नाही. आत्ता काल एक म्हणजे आज सुट्टी आहे ना मला, तर नाही काल सुट्टी होती मला रविवारची, तर मी काल टाकलेला आहे बघा व्हिडिओ. त्याच्यावर तुम्ही बघू शकता पाठीमागे जाऊन की एक व्हिडिओ टाकला आहे मी फॅमिलीसोबतचा. त्यात पण मी हळूहळू आवाजात बोलते, मला असं मोठ्यातनं बोलायला पूर्ण अशी लाजच वाटते. काय माहीत कधी असं हे केलेलं नाही ना, असे व्हिडिओ बनवायचं आणि हे कधी आम्हाला माहीतच नव्हतं, आम्हाला यूट्यूबचं काही कळतच नव्हतं. पण आमच्या कामावरच्या सरांनी माझं चॅनल खोलून दिलं आणि आमची गौरी चपात्या ती करत होती चांगल्या ती, त्याच्यामुळे त्यांना वाटायचं की बाबा तू चपात्याचे व्हिडिओ टाक त्याच्यावर, असे कशी बनवती, कशी लाटते. तिची लाटायची सिस्टीमच वेगळी होती चपातीची. लाटायची आणि वरती टाकायची, गॅसवर चपाती, तव्यावर चपाती कशी टाकायची, ती अशी आपल्यासारखं हाताने घेऊन टाकत नव्हती. ती अशी बेलण्याला अशी रोल, अशी गोल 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 करायची आणि मग ती तव्यावर अशी गोल सोडायची. तिथे आमच्या कामावरच्या भैयाला इतका तिचं ते कौतुक वाटत होतं की ही चपातीचा रोल करतेच कसं.
ते त्यांच्या बायकोला पण तीन तीन वेळेस ते म्हणजे कसं मी घरी बनवायचे ना व्हिडिओ आणि त्यांना दाखवायचे तिथं नेऊन. मग त्यांनी ते बघितलं, मग मला म्हणले तुम्ही असं करा म्हणले, तुम्ही एक चॅनल खोला म्हणले यूट्यूबवर आणि त्याच्यावर व्हिडिओ टाकत जावा. मग मला काय माहिती, मला काय असल्या भानगडीत मी कधी पडले बी नव्हते. आणि मग त्यांनी दिलं खोलून चॅनल, नाव टाकलं तिचं गौरीचं, चपात्या फिपात्या करताना. मग मी आपले एक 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 व्हिडिओ टाकत गेले, टाकत गेले, लोकांना पण आवडत गेले. आणि पुन्हा माझे पण मी आपलं सहज एक दोन व्हिडिओ टाकून बघितले इंदुरीकर महाराजांचे असे वगैरे, तर ते पण आवडायला लागले लोकांना. इतकं सबस्क्रायबर वाढत गेले, इतके सबस्क्रायबर वाढत गेले, पण काय वॉच टाईम काय वाढला नाही माझा, म्हणून ती चॅनलचं आम्ही बंद करून टाकलं. आता हे चॅनल चालू केले नवीन, पण लोकांना आवडले म्हणजे नाही का आहेत माझ्या मित्र मैत्रिणी, माझे भाऊ ते आहेत सगळे ह्याच्यावर. त्याच्यामुळं जरा नाही का सपोर्ट करा असं चॅनलला, तुमचा आशीर्वाद राहू द्या. तर व्हिडिओ बघत जावा, लाईक करत जावा, कुठं चुकलं वाकलं सांगत जावा आम्हाला, कारण मी नवीन आहे ह्याच्यावर, मला माहीत नाही कसेच व्हिडिओ बनवायचे. तरी लय जणांनी मला अजून या त्या चॅनलवर असतानाच मला दोघा तिघांच्या कमेंट आल्या होत्या की ताई तुम्ही, मी उभेचे आधी व्हिडिओ उभे काढायचे, हे जे मोठे ब्लॉग व्हिडिओ आहेत ना उभे काढायचे. मला भैयानी त्या कामावरच्या भैयानी सांगितलं होतं, माझ्या कुठं डोक्यात बसत होतं, मी उभे काढायचे ते व्हिडिओ. परत त्यांनी मग मला त्या कमेंटमध्ये सांगितलं दोघा तिघांनी की तुम्ही आडवे व्हिडिओ काढत जावा, आडवा ब्लॉग असला ना तसे काढत जावा म्हणले. मग त्यावेळेसपासून माहीतच असं नाही का तुम्ही सांगितलं तर मला कळतंय ना बाबा तुमचं ही चूक होती ती चूक होती. आत्ताशी सुरुवात आहे आणि कसं भावानी बहिणींनीच पुढं चालायसाठीच आपल्या लहान बहिणीला सांभाळून घ्यायला पाहिजे नाही का. तुम्ही माझे भाऊ बहीण आहेत, तुम्ही मला पुढं चालून असंच सांभाळत न्यावं हीच अपेक्षा आहे. आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्रायबर करा, लाईक करा आणि छान छान कमेंट करा. धन्यवाद.